नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत विरार येथे मानस रिसॉर्टला. तर आजचा ब्लॉग हा आपला रिसॉर्ट रिलेटेड होणार आहे, म्हणजे पूर्ण डिटेल आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण गेटमधून आतमध्ये जात आहोत. हे इकडे आपल्या हाताला बँड बांधतात. गेटमधून आत एंटर केल्यानंतर आपल्याला हे एक बँड हाताला बांधतात. सोबतच ही ब्रेकफास्ट कुपन आहे आणि लंच कुपन आहे. यात कुपन आपल्याला घ्यायला लागतात, याच्याशिवाय आपल्याला नाश्ता आणि लंच मिळत नाही. बघा इकडे पूर्ण रिसॉर्टची डिटेल दिलेली आहे आपल्याला, म्हणजे नाश्ताचं वगैरे सगळं काय, वेळ किती ते किती आहे ते सगळं आहे. तर चला आता नाश्ता करायला जाऊया. आता आपण इकडे ब्रेकफास्ट करायला बसलो आहे. बघू शकता इकडे ही मिसळ आहे, कांदा पोहे आहेत आणि चहा घेतला आहे आपण. तर बघूया आता टेस्ट वगैरे कशी लागते. नाश्ता आणि कपडे चेंज करून मित्रांनो आता आपण रिसॉर्टला आतमध्ये पाण्यात उतरणार आहोत. लॉकरमध्ये आपण कपडे वगैरे सर्व ठेवलेले आहेत.
या इकडे डीजे डान्स आहे, तर चला आपण जवळून बघूया. मित्रांनो, आता आपण मॅट राईडला जाणार आहोत. ही आपल्या मागे आहे, खूप उंच अशी राईड आहे ही, बघू शकता. तर चला जाऊया आणि ही राईडचा एक्सपिरियन्स घेऊया आपण. या इकडे ही ब्लू कलरची अपडाऊनवाली स्लाईड आहे, म्हणजे तिकडून वरतून येते, बघू शकता. आता तर दादा येतोय. तर चला आता इथून दुसरी स्लाईड बघूया आपण. इकडे येलो कलरची स्लाईड आहे, तिकडून वरतून सुटते आहे आणि पूर्ण अशी गोल गोल फिरून, हे बघू शकता. मित्रांनो, वेवपूल आता सुरू होतोय, तर चला आपण तिकडे जाऊया आणि तिकडचं दृश्य पाहूया. सगळी पब्लिक आता वेवपूलकडे येते, बघू शकता. पूर्ण इकडे खाली झालंय पूर्ण पार्क. आणि वेवपूलची इकडची गर्दी बघूया आता आपण जाऊन. इकडे पुढे सहा फूट अंतर आहे खाली पाण्यामध्ये खोल. मित्रांनो, आता वाजले दीड आणि झाला आता लंच टाइम. तर चला आता आपण लंच करायला जाऊया, बघूया काय काय मेनू आहे तिकडे. हे इकडे आपली नॉनव्हेज डिश आलेली आहे. हा ग्रेव्हीवाला चिकन आहे, इकडे रस्सावाला चिकन आहे, काकडी आहे, पुरी घेतली आहे, पाव आहे आणि हा दाल भात आहे. तर चला आता टेस्ट करून बघूया कसं लागतंय.
या इकडे लहान मुलांसाठी आहे, जंगल थीम बनवलेला आहे, बघू शकता. अ, खूप साऱ्या स्लाइड आहेत. या इकडे वॉटरफॉल सारखं बनवलेलं आहे, बघू शकता. म्हणजे असं वरतून पाणी पडतंय आणि फोटो सुद्धा इकडे छान येतील. ही स्ट्रे या इकडे ही स्ट्रेट वाली स्लाइड आहे, बघू शकता. डायरेक्ट ही पूलमध्ये प-, पडतो आपण. आणि आता वरती उमेश गेलाय, तर आता बघूया तो कधी येतोय. आता पण मित्रांनो स्लाइडच्या वरचा जो टॉप रूप आहे तिकडे आलेलो आहोत आणि वरतून पूर्ण तुम्हाला मानस रिसॉर्ट कसा दिसतो ते दाखवतो मी. ही समोर जी आहे ती मोठीवाली, अ, मॅट राईड आहे आणि या समोर हा लहान मुलांसाठीच आहे थीम पार्क. आणि या दोन, अ, छोट्या स्लाइड आहेत, या सुद्धा बघू शकता. आणि आज संडे असल्यामुळे पब्लिक सुद्धा खूपच आलेली आहे. या इकडे हा वेवपूल आहे जो लहान मुलांसाठी सुद्धा प्लेइंग एरिया दिलेला आहे, बघू शकता. तर फायनली मित्रांनो आपण विरार स्टेशनला येऊन पोहोचलेलो आहोत. अ, मानस रिसॉर्ट आपण हा व्हिडिओमध्ये पूर्णपणे एक्सप्लोअर केलेला आहे. सातशे रुपये टोटल आपले जाण्याचा खर्च होतो, त्याच्यामध्ये पिकअप आणि ड्रॉप या दोन्ही फॅसिलिटी आहेत. अ, सोबतच सकाळचा ब्रेकफास्ट, दुपारी लंच आणि संध्याकाळचा इव्हनिंग टी आपल्याला मिळतो. तर हा व्हिडिओ आता आपण इथे सेंड करणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला चॅन कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.